नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांचे शिवसैनिकांना आवाहन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने हुपरी शहरामध्ये दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता होणार असलेल्या आमदार आदित्यजी ठाकरे यांची सभा यशवंत मंगल कार्यालय हुपरी या ठिकाणी होणार आहे. ही सभा यशस्वी करण्यासाठी तसेच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षा बळकट करण्यासाठी तळागाळातील आजी माजी पदे पदाधिकाऱ्यांना व शिवसैनिकांना घेऊन काम करणार आहे, असे जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी पत्रकार परिषदेमध्ये आपले मनोगत व्यक्त करताना केले. हुपरी शहरांमध्ये या होणाऱ्या सभेसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे आमदार आदित्यजी ठाकरे, संजय राऊत, अनिल देसाई, अरुण दुधवाडकर, माजी आमदार सुजित मिंचनेकर व इतर मान्यवरांच्या उपस्थित राहणार आहेत. तरी कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम शिवसैनिकांना या सभेला उपस्थित राहावे असेही त्यांनी आवाहन केले. यावेळी उपस्थितीत जिल्हाप्रमुख संजय चौगुले, युवा सेना प्रमुख स्वप्नील मगदूम, राजीव पिंपळगावकर, अमोल देशपांडे, संभाजी हंडे, रघुनाथ नलवडे, विनायक विभुते, किसन ह हलसवडे, संजय लोहार, सौ मीना जाधव आदी शिवसैनिक व कार्यकर्ते उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन गुरुबाई, हुपरी.
दहा तारखेला युवा सेना प्रमुख सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेब यांची हुपरी येथे यशवंत मंगल कार्यालयामध्ये सकाळी दहा वाजता सभा होत आहे. या सभेसाठी मी सर्व आजी माजी पदाधिकारी, सर्व शिवसैनिकांना आणि परिसरातील सर्व ग्रामस्थांना एक आवाहन करतोय, या सदर सभेसाठी आपण उपस्थित राहावं. मोठ्या संख्येने उपस्थित राहून ही सभा आपण यशस्वी करूया. अशा पद्धतीने मी सर्व आपल्या प्रसारमाध्यमांच्याद्वारे सर्वांना मी विनंती करतो की सर्वजण या सभेला उपस्थित राहा.
Audio Jungle.